नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 25 जानेवारी, वार गुरुवार आणि या दिवशी आलेली आहेत शाकंभरी पौर्णिमा. तसेच या दिवशी गुरुपुष्यामृत योग सुद्धा जुळून आलेला आहे. जेव्हा पुष्य नक्षत्र हे गुरुवारी येतं तेव्हा गुरुपुष्यामृत योग हा तयार होत असतो. आणि ही जी पौर्णिमा आहे उद्या आलेली, तर ही पौर्णिमा या 2024 नवीन वर्षातील पहिलीच पौर्णिमा आहे आणि गुरुपुष्यामृत योग सुद्धा पहिलाच आहे. यामुळे या दिवसाला विशेष महत्त्व हे दिलं जातं. या दिवशी अनेक प्रकारचे उपाय हे केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असाच एक उपाय सांगणार आहे. प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. मुलांसाठी असा एक दिवा आपल्याला लावायचा आहे. यामुळे मुलांचे सर्व दोष, अडचणी, विघ्न हे नष्ट होतील. अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात प्रत्येक क्षेत्रात मुलांची भरभरून प्रगती होईल. असा हा उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, हा जो उपाय आहे ना, हा उपाय आपल्याला आपल्या मुलांसाठी करायचा आहे. मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्व मुली आणि मुलं या सर्वांसाठी आपल्याला हा उपाय जो आहे ना तो करायचा आहे. अगदी लहान मुलं जे असतात ना ते अतिशय हट्टीपणा करतात, सांगितलेलं ऐकत नाही, चिडचिडेपणा करतात, तसेच वारंवार आजारी असतात. त्यांना लवकर नजरदोष लागतो. नजरदोष लागल्यामुळे त्यांना सतत आजारपण हे असतं. तर यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आणि जे मोठे मुलं असतात, जे शाळेत जातात, मोठे असूनही कधी कधी खूप हट्टीपणा करतात, खूप चिडचिडेपणा करतात, उद्धटपणाने बोलतात, आईवडिलांना मागे फिरून बोलतात, तसेच अभ्यास करावासा वाटत नाही, अभ्यास करत नाही, अभ्यासामध्ये त्यांचं मन लागत नाही, खूप वात्रटपणा करतात किंवा सतत आजारी असतात. तर यासाठी तुम्हाला हा जो उपाय आहे ना हा मोठ्या मुलांसाठी करायचा आहे. तसेच अगदी खूपच मोठे मुलं जे असतात, जे कॉलेजला असतात किंवा एखादा व्यवसाय करत आहे, तर त्यांना नेहमी कोणत्या ना कोणत्या कामामध्ये अपयश येत असेल, तसं शाळेतली मुलांनासुद्धा बऱ्याच वेळा अपयश येत असतं. तर अशा वेळी मुलांना नेहमी यशाची पायरी मिळावी किंवा मुलांची प्रत्येक क्षेत्रात प्रगती व्हावी यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तर हा पौर्णिमेच्या दिवशी करायचा असतो. जेव्हा विशेष तिथी असते, या तिथीवरती आपण काही उपाय जर केले तर त्या उपायांचा आपल्याला 100% फळ प्राप्त होत असतं असं म्हटलं जातं. तर बघा, उद्याचा दिवस तो आहे ना तो अतिशय शुभ दिवस मानला जातो. या दिवशी सर्व शुभ कार्य केले जातात, जसे की एखादी नवीन गोष्टी खरेदी करणं असेल, किंवा एखादा व्यवसाय सुरू करायचा असेल तर हा दिवस जो आहे ना तो अतिशय पवित्र आणि शुभ मानला जातो. सोबत त्या दिवशी जर आपण काही एखादी गोष्ट खरेदी केली, जसे की सोने चांदी खरेदी केली, तर ती आपल्यावरती मोडण्याची सुद्धा वेळ येत नाही, इतकं शुभ मानलं जातं. म्हणून या दिवशी आपण जेवढे उपाय करतो ना ते सुद्धा खूप शुभ मानले जातात. तर तुम्हाला मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, अंघोळ करायची आहे. अंघोळ केल्यानंतर ना उद्या पौर्णिमा आहे तर या दिवशी आपल्या भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी कुबेर देवता यांची पूजा ही करायची आहे. सर्वप्रथम तुमच्या घरात असणाऱ्या देवतांची पूजा ही तुम्हाला करून घ्यायची आहे आणि यानंतर हा उपाय तुम्ही दिवसभरामध्ये संध्याकाळपर्यंत कधीही करू शकतात. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक तामण घ्यायचं आहे, एक मातीचा दिवा तुम्हाला घ्यायचा आहे. या दिव्यामध्ये तुम्हाला कलाव्याची वात लावायची आहे. कलाव्याची वात नसेल तर कापसाची दुहेरी दोन वाती एकत्र करून तुम्हाला लावायची आहेत. त्यांना थोडंसं कुंकू लावायचं आहे. ही वात तुम्हाला लाल बनवायची आहे. यानंतर एक मातीचा पंती जी असते तर हा दिवा तुम्हाला घ्यायचा आहे. यामध्ये ही वात तुम्हाला लावायची आहे. जर तुमच्याकडे तिळाचं तेल असेल तर आवर्जून तिळाचं तेल यामध्ये तुम्हाला घालायचं आहे. तिळाचं तेल नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, जे तुमच्याकडे तेल आहे ना ते तेल टाकायचं आहे आणि यामध्ये थोडेसे पांढरे तीळ तुम्हाला टाकायचे आहेत आणि अगदी चिमूटभर हळद जी असते ना ती तुम्हाला टाकायची आहे आणि असा हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. प्रज्वलित केल्यानंतर ना एक तामण घ्यायचं आहे. तामणामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. पाणी टाकल्यानंतर ना हा जो दिवा आहे ना हा दिवा आपल्याला त्या पाण्यावरती ठेवायचा आहे आणि यानंतर या दिव्याने आपल्या मुलांना ओवाळून घ्यायचं आहे. ओवाळून घेतल्यानंतर ना हा जो दिवा आहे तर हा दिवा आपल्याला आपल्या देवघरासमोर ठेवायचा आहे. देवघरासमोर ठेवल्यानंतर ना मुलांना सुद्धा त्या दिव्याच्या पाया पडायचं आहे. दिव्याला हळदी कुंकू लावायला विसरायचं नाही आणि तुम्ही सुद्धा दिव्याच्या पाया पडायचं आहे, नमस्कार करायचा आहे आणि मुलांची इच्छा ही तुम्हाला व्यक्त करायची आहे. मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी तुम्हाला माता लक्ष्मीकडे तुम्हाला प्रार्थना करायची आहे आणि हा दिवा तुम्हाला संपूर्ण दिवस आणि रात्रभर तिथेच लावून ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी काय करायचं आहे, तो दिवा तुम्हाला उचलून घ्यायचा आहे आणि जे दिव्याखाली जे पाणी असणार आहे तर हे पाणी तुम्हाला मुलांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि मुलांना या पाण्याने तुम्हाला आंघोळसुद्धा घालायची आहे. आंघोळ घालताना यामध्ये थोडंसं मीठ आवर्जून टाका आणि यानंतर मुलांना आंघोळ घाला. यामुळे मुलांची सर्व नकारात्मकता, वाईट शक्ती जी आहे तर ती संपूर्णपणे नष्ट होईल. हट्टीपणा मुलांचा कमी होईल, उद्धटपणा मुलांचा हा नक्कीच संपेल आणि मुलं हे चांगली वागायला लागतील. तसेच जर मुलं बाहेरगावी असेल तर मुलांचा फोटो असेल तर फोटोवरून हा दिवा ओवाळून घ्यायचा आणि अशा पद्धतीने हा उपाय जो आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. आता मुलं बाहेरगावी असल्यानंतर हे पाणी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकणार येणार नाही, परंतु हे पाणी तुम्ही एखाद्या झाडाला नक्कीच ओतू शकतात. तर बघा, असा हा उपाय प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी नक्की करायचा आहे. मुलं आणि मुली या दोघांसाठी हा उपाय तुम्हाला करता येणार आहे. जरी आईला काही मासिक धर्म असेल तर वडील किंवा स्वतः मुलांनी हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. आजी आजोबासुद्धा हा मुलांसाठी उपाय नक्कीच करू शकतात.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.